Asia Cup भारतासाठी आणि एशिया खंडातील प्रत्येकच संघासाठी महत्त्वाचा असतो, कारण याच एशिया कपनं पुढं होणाऱ्या ICCच्या मॅचेस खेळायला सगळ्या संघांना मदत होते आणि आपल्या संघाची ताकदसुद्धा किती आहे, संघातील किती खेळाडू फॉर्ममध्ये आहेत आणि कोण फॉर्ममध्ये नाही आहे हे कळतं, ज्यामुळे ICCच्या फॉर्मॅटमध्ये कोणाला संघात घ्यायचं हेही डिसाईड केलं जातं. भारताने तर आपली ताकद काय आहे हे एशिया कपमध्ये नेहमीच दाखवून दिलंय. त्यामुळेच भारत आतापर्यंतच्या एशिया कप इतिहासातील सगळ्यात सक्सेसफुल टीमपैकी एक आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत, भारताने आतापर्यंत किती एशिया कप जिंकले, त्यात कोणाच्या कॅप्टन्सीमध्ये किती कप जिंकले आणि संघात वेळोवेळी काय बदल झाले. एशिया कपची सुरुवात झाली 1984ला. पहिल्या एशिया कपच्या हंगामात भारताने चांगली कामगिरी केली आणि एशिया कपवर आपलं नाव कोरलं. त्यावेळी भारताकडून रवी शास्त्री, दिलीप वेंगसरकर आणि कर्णधार गावस्कर यांच्यासारखे दिग्गज खेळाडू होते. पण पुढच्या हंगामात भारत एशिया कपमध्ये खेळला नाही. त्याचं कारण होतं 1985ला झालेलं श्रीलंका सरकार आणि Liberation Tigers of Tamil Eelam यांच्यातलं गृहयुद्ध. 1986चा एशिया कपही श्रीलंकाच होस्ट करणार होती आणि अशा परिस्थितीत आपला संघ सुखरूप राहावा म्हणून BCCIने 1986ला झालेल्या एशिया कपमध्ये संघ पाठवण्यास नकार दिला आणि त्यावेळी तो कप श्रीलंकेने पाकिस्तानला हरवून जिंकला. पुढे 1988ला पुन्हा एशिया कप आला आणि यावेळी मात्र भारताने भाग घेतला आणि फक्त भागच नाही घेतला तर त्या हंगामाचा एशिया कप विजेता संघ सुद्धा ठरला आणि पुन्हा त्याच संघाला हरवलं ज्याला पहिल्या हंगामात हरवलं होतं, म्हणजेच श्रीलंकन टीम. तसेच एशिया कपमध्ये भारताचे अनेक खेळाडू नवीन होते. अगदी कॅप्टन्सी सुद्धा दुसऱ्या खेळाडूकडे देण्यात आली होती. मोहम्मद अझरुद्दीन, कपिल देव, मोहिंदर अमरनाथ आणि कॅप्टन दिलीप वेंगसरकर होते. त्यानंतर पुढे सलग 1990 आणि 1995ला भारताने एशिया कपवर आपली दावेदारी दाखवली आणि या दोन्ही आशिया कपमध्ये कॅप्टन मोहम्मद अझरुद्दीन हे होते आणि यांच्याच कॅप्टन्सीमध्ये भारताने सलग 2 कप जिंकले होते. त्यातच आता नवीन प्लेयर्सने सुद्धा टीम इंडियामध्ये एंट्री केली होती. सचिन तेंडुलकर, अजय जाडेजा, अनिल कुंबळे यांच्यासारखे दिग्गज खेळाडू टीममध्ये होते. एकट्या भारतानेच 5 हंगामापैकी 4 हंगामात विजय मिळवला. तर भारत दुसऱ्या हंगामात खेळला असता तर नक्कीच तो कप सुद्धा भारताने जिंकला असता, कारण त्यावेळी भारताच्या सगळ्याच खेळाडूंचा फॉर्म वेगळाच होता. The unbeatable team India. पुढे पुन्हा एकदा आला एशिया कप 1997चा. भारतीय संघाने ज्या प्रकारे मागील अनेक हंगामात सगळ्या टीमला बीट केलं, तसंच यावेळी सुद्धा भारताने चाहत्यांच्या अपेक्षेसारखी कामगिरी केली. यावेळी कर्णधार होते मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर.
त्याच टीममध्ये राहुल द्रविड, सौरभ गांगुली, अनिल कुंबळे आणि संघाला 2 वेळा चॅम्पियन करणारे अझरुद्दीन हे होते आणि याचसारखे आणखीही दिग्गज खेळाडू टीममध्ये होते. भारताने फायनलला एंट्री केली आणि मागील अनेक हंगामात जी अपोनंट टीम होती तोच पुन्हा फायनलला आला. आता मात्र सगळ्या भारतीयांना वाटलं होतं की हा कप पण आपलाच आहे, पण झालं उलटच. श्रीलंकन टीमने भारताला हरवलं आणि ज्या टीमला आपण अनेकदा मात दिली होती त्यांनी खूप वाईट पद्धतीने आपला बदला घेतला आणि इथूनच चालू झाला इंडियाचा डाऊनफॉल. 2000ला झालेल्या एशिया कपमध्ये पहिल्यांदाच असं झालं होतं की भारतीय टीम फायनलला खेळणार नव्हती आणि या हंगामात पाकिस्तानने आपला पहिला एशिया कप जिंकला होता. 2004ला म्हणजे जवळपास 4 वर्षानंतर एशिया कप खेळवला जाणार होता आणि यावेळी सुद्धा संघात नवीन चेहऱ्यांनी जागा घेतली होती. इरफान पठाण, जाहीर खान, युवराज सिंग, मोहम्मद कैफ, आशिष नेहरा यांच्यासारखे अनेक नवीन खेळाडू भारतीय संघात आले होते आणि भारताने परत एकदा आपली जागा सौरभ गांगुली यांच्या कॅप्टन्सीमध्ये फायनलला पक्की केली. पण भारताला त्या फायनलमध्ये म्हणावी तशी कामगिरी करता आली नाही आणि भारताचं स्वप्न पुन्हा एकदा भंगलं. 2008च्या हंगामाचा कर्णधार होता MS Dhoni, पण जी कहाणी आतापर्यंत गेल्या काही वर्षात चालू होती तीच यावर्षीही झाली. म्हणजेच 2008ला सुद्धा तीच गोष्ट रिपीट झाली आणि आपण फायनलला श्रीलंकेसोबत पुन्हा हरलो. 2010ला धोनीच्याच नेतृत्वात संघाने श्रीलंकेविरुद्धच फायनल खेळली. मागील अनेक वर्षांचा बदला बाकी होता. श्रीलंकेने 3 फायनलला आपल्याला हरवलं होतं. आता ती वेळ आली होती ज्याची वाट फक्त भारतीय संघच नाही तर आपला सगळा देश बघत होता. तोपर्यंत संघात अनेक नवीन प्लेयर्स आले होते. सुरेश रैना, रोहित शर्मा, गौतम गंभीर, रवींद्र जडेजा, विराट कोहली आणि यातील काही खेळाडूंना मागचा पराभव सुद्धा खात होता, कारण मागच्या एशिया कपमध्ये त्यांनी पराभवाचा सामना केला होता. त्यामुळे त्यांच्यासाठी आणि नवीन प्लेयर्ससाठीही हा एशिया कप खूप महत्त्वाचा होता. आधीच श्रीलंकेने सलग 2 एशिया कप जिंकले होते आणि तेही भारताला हरवूनच. यावेळीही श्रीलंकेला वाटलं होतं आपण तिसरा कप जिंकू, पण भारताच्या अनुभवी आणि टीममधल्या नवीन खेळाडूंनी त्यांना ही संधी दिलीच नाही. भारताने तो एशिया कप धोनीच्या नेतृत्वात तब्बल 15 वर्षानंतर जिंकला. त्यामुळे हा क्षण टीमसाठी तर खास होताच, पण आपल्या सगळ्या भारतीयांसाठी सुद्धा खास होता. पुढे भारताला 2012 आणि 2014ला पुन्हा एकदा पराभवाचा सामना करावा लागला. 2012ला धोनी कर्णधार होता तर 2014ला विराटकडे कॅप्टन्सी होती. पाकिस्तानने 2012ला तर 2014ला श्रीलंकेने एशिया कप जिंकला. पुढे 2016ला एशिया कप आला, पण यावेळी हा एशिया कप वेगळ्या फॉर्मॅटनुसार खेळवला जाणार होता. मागचे सगळे एशिया कप वन डे फॉर्मॅटनुसार खेळवले होते, पण यावेळी मात्र T20 फॉर्मॅटनुसार हा कप खेळवला जाणार होता. भारत मागच्या दोन्ही कपमध्ये फायनलला सुद्धा गेला नव्हता, पण यावेळी भारताने धोनीच्या नेतृत्वात 6 वर्षानंतर एशिया कप जिंकला होता आणि T20चा पहिला हंगाम सुद्धा जिंकलेला होता.
नंतर 2018ला भारतीय संघात बदल झाले. अंबाती रायडू, शिखर धवन, कुलदीप यादव, भुवनेश्वर कुमार आणि यावेळी संघाचा कर्णधार होता रोहित शर्मा. आणि यावेळी एशिया कप वन डे फॉर्मॅटमध्ये खेळवला जाणार होता. आता एशिया कप वन डे आणि T20 फॉर्मॅटमध्ये का खेळवला जातो हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आम्ही यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही हा व्हिडिओ झाल्यानंतर पाहू शकता. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता पुन्हा आपल्या सामन्यांकडे वळूया. भारताने रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये एशिया कपच्या फायनलला जागा मिळवली आणि पुन्हा मागच्या वर्षीचाच विरोधक समोर आला, म्हणजेच बांगलादेश. भारताने तो सामना जबरदस्त जिंकला आणि भारताचा 7वा एशिया कप होता. 2018 नंतर हा एशिया कप 4 वर्षानंतर होणार होता, तोही T20 फॉर्मॅटमध्ये. 4 वर्षानंतर होण्याचं कारण म्हणजे त्या काळात कोविड पसरला होता, त्यामुळे 4 वर्षांनी हा कप खेळवला जाणार होता. त्यावेळी रोहित शर्मा संघाला लीड करत होता. 2022ला भारताला खूप मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला, कारण श्रीलंका आणि पाकिस्तानने भारताला सुपर 4मधून बाहेर काढलं होतं. त्यामुळे अनेक भारतीय चाहत्यांची मने दुखावली होती आणि तो आशिया कप श्रीलंकेनं पाकिस्तानला हरवून जिंकला. पुढच्या वर्षी 2023ला वन डे फॉर्मॅटमध्ये एशिया कप खेळवला जाणार होता. तोपर्यंत न्यू फेसेस समोर आले होते. ईशान किशन, शुभमन गिल, वॉशिंग्टन सुंदर, KL Rahul, Jasprit Bumrah, Hardik Pandya यांच्यासारखे प्लेयर्स आले होते. तर यातील काही खेळाडूंनी मागील पराभवसुद्धा पाहिला होता, पण त्या 2023च्या एशिया कपमध्ये गोलंदाजांनी जी कामगिरी केली ती अफलातून होती. सिराजने त्या सामन्यात घेतलेल्या 6 विकेट्स कोण विसरेल का, ज्यामुळे श्रीलंकेने फक्त 50 धावा केल्या होत्या, त्याही वन डेमध्ये. भारताने तो सामना वन साइड जिंकलेला आणि रोहितच्या नावावर आणखी एक कप आला. असे भारताने आतापर्यंत 8 एशिया कप जिंकलेत आणि भारत सगळ्यात जास्त एशिया कप जिंकणारा संघ आहे. आणि या सगळ्यात आतापर्यंतच्या सीझनमध्ये मोहम्मद अझरुद्दीन, MS Dhoni आणि रोहित शर्मा या तिघांनीच 2 वेळा एशिया कप भारताला जिंकवून दिलेत. तर दिलीप वेंगसरकर आणि कपिल देव यांनी प्रत्येकी 1-1 कप जिंकलाय. हा होता भारताचा एशिया कपमधला आतापर्यंतचा प्रवास. यावर्षीही भारतीय संघात अनेक खेळाडू नवीन आहेत, कॅप्टन नवीन आहे आणि फॉर्मॅटसुद्धा T20चा आहे. हर्षित राणा, जितेश शर्मा, रिंकू सिंग, संजू सॅमसन यासारखे खेळाडू नवीन आहेत. तर न्यू कॅप्टन सूर्यकुमार यादव आहे. टीमही आपली चांगली आहे. फक्त पाहावं हे लागणार आहे की हा संघ भारताला यावर्षी एशिया कप जिंकून देऊन आपली लेगसी कायम ठेवेल का? यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.